तीन पानी जुगार अड्ड्यावर छापा टाकून दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे ऐंशी रुपये माल हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध धंद्याची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध धंद्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकामधील पोशी सुमित सूर्यवंशी व पोना श्रीधर बागडी यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की दिग्विजय श्रीरंबेकर, सागर फडतरे व निलेश नाईक हे सर्वजण मिळून इनाम धामणीमधील बंद पडलेले बत्तीस माग कारखान्याजवळ असलेले समेत पाटील यांच्या जुन्या घराचे पहिल्या मजल्यावरती असलेल्या खोलीमध्ये बेकायदेशीरपणे स्वतःचे फायद्याकरिता तीन पानी पत्त्याचा जुगार खेळ खेळत आहेत. इनाम धामणी येथील बत्तीस बाग बत्तीस माग कारखान्याजवळ असलेले समेत पाटील यांच्या जुन्या घराजवळ जाऊन पाहणी केली असता सदर ठिकाणी बाहेर मोटारसायकली व रिक्षा लावलेली दिसून आली. त्यामुळे बातमीप्रमाणे संशय आल्याने जिन्यावरून पहिल्या मजल्यावर खोलीमध्ये जाऊन पाहिले असता काही इसम टेबलाच्या बाजूला गोलाकार करू बसून पत्त्याचा जुगार खेळ खेळत असताना दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे दिग्विजय सुभाष श्रीरंबेकर वय वर्ष सव्वीस राहणार मौजे डिग्रज तालुका मिरज, महेश जिन्नू बिरणे वय वर्ष सव्वीस राहणार इनामधामणी तालुका मिरज, अक्षय राजेंद्र भोसले वय वर्ष अठ्ठावीस राहणार इनामधामणी तालुका मिरज, अच्युत गोपाळ नाईक वय वर्ष राहणार इनामधामणी तालुका मिरज, सुहास कृष्णा कोळी वय वर्ष तेहतीस राहणार गणेश मंदिरजवळ इनामधामणी इनामधामणी तालुका मिरज, सतीश महावीर पाटील वय वर्ष पंचेचाळीस राहणार इनामधामणी तालुका मिरज अशी सांगितली. सदर ठिकाणी व त्यांच्या कब्जात पत्त्याची पाने, रोख रक्कम, मोबाईल व बाहेर लावलेल्या मोटारसायकली व रिक्षा मिळून आल्या. दिग्विजय श्रीरंबेकर यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की सदरची जागा समेत पाटील राहणार इनाम धामणी यांच्या मालकीची असून ते भाडे तत्वावर दिग्विजय श्रीरंबेकर, सागर फडतरे व निलेश नाईक अशा तिघांनी मिळून घेतली असून ते तिघे मिळून सदर ठिकाणी बेकायदेशीर तीन पानी पत्त्याचा जुगार अड्डा चालवित आहेत. लागलीच या कब्जातील माल पुढील तपास कामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.